नर्मदे हर. या ठिकाणी बघा, असा मार्ग आहे, नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. ह्या मार्गे चाललेलो आहे आम्ही हनुमान घाट या ठिकाणी. आणि थोडा कठीण मार्ग येतो. आणि हे छोटासा नाला आहे किंवा छोटीशी नदी आहे, ही नर्मदा मैयाला जाऊन मिळते. आणि हे पहा, या ठिकाणी आहे ना, आम्ही असा या ठिकाणावरून असे जाऊन आहे ना, बघा ते नर्मदा मैया तिकडे. आम्हाला थोडासा आहे ना राऊंड पडतो आहे या ठिकाणी. तर पाहिलं तर हो, इथून इथून इथूनही जाऊ शकतो या ठिकाणावरून असं. हां, इथूनही जाऊ शकतो. हो, असं उतरायचं इकडून तिकडून तिकडून इकडून इकडून तिकडून. इथे थोडासा रोड बनवला आहे यांनी, ते कसा बनवतात तर बापरे, नाला आहे. ए पा, सावकाश. हे बघ.
अशा पाण्यात मला कपडे धुवायला लागतील जास्त.
अरे बापरे, पहिलीच क्रॉस कर. हा छोटा आहे नर्मदा मैया, समोर दिसते ती नर्मदा मैया. आणि त्या साईडनी आहे ना, त्या तटावरून आहे ना आपल्या यायला आहे ना जागा नाही. त्याचं कारण म्हणजे तुम्ही आहे ना, तुम्हाला पुढं एक थोडंसं वरती जाऊन सांगतो, त्याचं एक कारण आहे. थोडं वरती जातो, त्याचं ते कारण आहे. आणि हे बा, एक इथे हा असा मार्ग आहे बघा, हे असे मार्ग आहे, हे परिक्रमा मार्ग पण म्हणतो ना. आणि हे जे परत इथं आपल्याला आलं तो अख्खा मसूर, म्हणजे इकडे अख्खा मसूर लावला आहे या ठिकाणी. असं चढ उतार चढ उतार इथे आहे, असा चढ उतार आहे. आणि ते बा तिथे आपल्याला जे कारण बघा, समोर जे दिसतं ना आपल्याला समोर, त्या समोरच्या भागात दिसतं ना, आपण पाहू शकता हे जे डोंगर दिसतं ना, हे जे समोरून त्या तटाला आहे, ते चढ उतार तिकडे जास्त आहे, जास्त चढ उतार आहे, तुम्ही पाहू शकता. हो, इथे थोडीशी का अशी झाडं आहेत. आणि हा जर पाहिला तर आपण ह्या ठिकाणी आपण हे अख्खा मसूर आहे. आणि इकडे ह्या भागावरती जर आहे ना काहीच पीक नाही आहे, बरोबर पीक नाही आहे. कारण काय आता करणार, हे तर परिस्थितीनुसार आहे. पाणी आहे मैयाचं, पण लाईट हा विषयच दिसत नाही, लाईटीचा हा विषयच दिसत नाही या ठिकाणी. हे बघा, असा हे भाग आहे. हे बघा, हे दाखवतो तुम्हाला इथून बाहेरून थोडंसं, कारण इथे आम्ही थांबणार आहे आंब्याच्या झाडाखाली. हे बघा, या ठिकाणी इथं नर्मदा मैयाचं आहे ना, तिकडनं आहे ना, हे नाही तिथे थांब. आणि बघा असा भाग आहे या ठिकाणी. ह्या कारणामुळे ना इकडनं हे नाही नर्मदे. त्यात पुढे यार मैया आवाज देती, नर्मदे यार नर्मदे यार. या ठिकाणी बघा, बघा हा आहे ना आपण देवतटावर आहे आणि तो पलीकडचा जो आहे ना, आता तुम्हाला लगेच दिसत मैयाचा भाग इथं किती जवळजवळ झालेला आहे बघा. मैया अशी आहे ना, इथून आहे ना पुढे आहे ना असे बालरूप आहे ना, असे आहे ना होत होत चालत. इथे बघा मैयाचं कसं, मैयाचं आता नाही इथं किती पाणी दिसते. आणि इथं तुम्हाला दिसतंय का किती थोडंसं मैया इथं याच्यात झालेली आहे, पूर्ण इथं खडक आहे आणि तेवढ्या भागातून मैयाचं. आणि इथं पुढं किती पाणी येते ह्या ठिकाणी पाहिलं तर, आणि किती कळतसुद्धा नाही आहे मैयाचं हे पाणी. तुम्हाला जर दिसत असेल ना त्या ठिकाणी मैयाचं, मैया चालली आहे का काय आहे हे सुद्धा समजत नसेल, कारण तो आहे ना तो पितृतट आहे त्या ठिकाणचा तेव्हा, आणि हा देवतट आहे हा चाल. तर माझा पितृपट तट आहे ना आमचा झालेला आहे ओंकारेश्वरवरून काही, आता परत आम्ही पितृतटावर जाणार आहे त्या ठिकाणी, आणि तेव्हा आमचा पूर्ण पितृतट होणार. अर्धा पितृ तट झाला आहे आणि थोडाच राहिला एक 70 ते 80 किलोमीटर देवतट, म्हणजे दोन हा एक तट पूर्ण होऊन त्या तटावर जाणार. म्हणजे आमचे आज आम्हाला जवळजवळ नाही म्हणलं तरी 96-97 दिवस आहे, 3 महिने पूर्ण होऊन 7 दिवस जास्त झाले. आणि या ठिकाणी आता हे पहा, आणि हा आता तुम्हाला दिसत पण नसेल इथं मैयाचं पूर्ण सगळा हा मैयाचा खडक आहे या ठिकाणी. हे आम्ही मैयाच्या किनाऱ्यामार्गे चाललो. असा एक भाग आहे इकडे, जर वरती जर पाहिला असा असा मार्ग आहे, असा भाग आहे, हा सर्व संपूर्ण वाळवंट आहे, संपूर्ण काही नाही इथे. शेती कशी आहे आणि लाईटीचं एक खांब नाही आहे आणि घरंसुद्धा नाही आहेत ह्या अशा भागातून, कारण इथं परिस्थिती लय हे असं एकदम इथं सगळं अमरकंटकपर्यंत असंच आपल्याला आहे ना परिस्थिती आहे ना अशीच राहणार, कारण गरीब ही जनता इकडे भरपूर गरीब जनता आहे या ठिकाणी. आणि मोठमोठे लांब लांबपर्यंत असे हे आहेत, जागा आहेत पाहिली तर या ठिकाणी बघा भरपूर गरीब जनता आहे. हे असा भाग आहे बघा नर्मदे यार. बघू, कारण चालायला सुद्धा आहे ना down down up down up down सगळं आहे असं आहे चालण्यासाठी पण, कारण <clears throat> खडक भरपूर आहे, दगडी भरपूर आहेत. दगडी भरपूर असल्यामुळं नर्मदा मैयाने हे जे दगड फोडून ते आपली वाहते कंटूनी, इथून किती नर्मदा वाहत असते, कंटूनी वाहते, कंटूनी वाहते, कंटूनी जर पाहिलं जर आपण म्हणजे कंटूनी वाहते नर्मदा मैया. असा हे बघा, तर इथे जवळ खाली आलो आहे आम्ही या ठिकाणी. नर्मदा मैयाचं असं रूप आहे, दिसतसुद्धा नाही या ठिकाणी. आणि बघा ना, रत्नासागरपर्यंत कितीतरी मोठी मैया झालेली आहे. म्हणजे जसजशी पुढं जाईन तस त्याची वाढत चाललेली आहे, जसजशी. कारण इथे एक वाळवंटाचा भाग आहे, झाडी नसल्यामुळे थोडंसं हे. आणि पुढे गेल्यानंतर अशी किर झाडी आहे का तुम्ही आता ते पण दाखवणार आहे तुम्हाला या ठिकाणी. का त्या झाडातून एकसुद्धा काही दिसत नाही, अशा जंगल आहे, लय मोठं जंगल आहे. आणि हेच पण आम्ही या ठिकाणी चाललो, इथं पण जंगलच म्हणायचं तर जंगलीच भाग म्हणायचं तर काय या ठिकाणी. बघा अशी झाडं आहेत इथं पण, पिंपळाची याची त्याची झाडं लावली ना, अशी सुपर येतात ना मैयाच्या किनारी, अप्रतिम. हे पहा नर्मदे ए यार, या ठिकाणी आपण पाहू शकताय मैयाचं असं रूप आहे. बघा आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. इथं जर बघितलं किती मोठं, तिथं बघा कसं नर्मदा मैयाचं आहे ना, जे खळखळ खळखळ वाहते आणि थोडंसं रौद्र रूप घेतलेलं आहे त्या ठिकाणावरून, कारण थोडासा उताराचा भाग आल्यामुळे आहे ना थोडासा रौद्र रूप आहे. आता आम्ही चाललो जे असा थोडासा चढ आहे या ठिकाणी. आणि इथे जर पाहिलं तर हे ह्या साईडने आजी आपल्याला अख्खा मसूर याची जी शेती आहे ह्या शेतांमधून चाललेलो आहे आम्ही. आणि ह्याच ठिकाणी जे जे समोर जे आपल्या बाजूला आहे ती नर्मदा मैया आहे आणि ही इकडे जाणार ती रत्नासागर या ठिकाणी. आणि आम्ही चाललो आहे अमरकंटक, जिथं नर्मदा मैयाचं उगम स्थान आहे, मैयाचं जिथं उगम स्थान आहे, मैयाचं जिथं उगम स्थान झाले त्या ठिकाणी आम्ही एक 4 ते 5 दिवस आम्हाला लागणार आहे. 5 दिवस त्या ठिकाणी आम्ही उगमस्थानी जाणार आहे मैयाच्या. नंतर आम्ही उगमस्थानावरून त्या तटावर, कारण 15 तारखेला आपल्याला महाशिवरात्र आहे, 15 तारीख, आणि आज आहे 6 तारीख, 6 डे. आणि त्या त्या दिवशीच्या आधीच आम्ही तिथे पोचणार आहे. आणि मैयाचं असं रूप झालेलं आहे, बालरूप. आता बघा ना, इथं डिस्टन्स किती आहे मैयाचा, कमी आहे. आणि ज्या वेळेस आपण एवढी परिक्रमा करत आलेलो आहे, किती मोठमोठे मैयाचं पात्र होतं का ते कमीत कमी 2 किलोमीटर ते 3 किलोमीटर आहे म्हणलं तरी एवढं मोठं पात्र होतं. आणि आता जर पाहिलं तर आपण हे जे पात्र आहे ना, आपण हे फुटात मोजू शकतो की याच्यामध्ये हे ते ना जास्त नाही 300 फूट ते एवढंच असणार आहे, एवढं पात्र आहे. मग मैया इथून पुढे अशी आपल्याला आहे ना आपलं बालरूप म्हणजे जसजसे जसजसे बालरूपातून मोठमोठे मोठमोठे होत चाललेले तस तशी आपल्याला या ठिकाणावरून आपल्याला दिसणार. आता आपल्याला कोणता आश्रम पुढे येईल, कोणतं हे येईल, ह्या किनाऱ्यामार्गे ह्या ठिकाणावरून काही समजत नाही. जो आश्रम येईल त्याची गॅरंटी, कारण इथे जो भाग आहे ना गरीब भाग असल्यामुळे ना आश्रम काही काही बंद आहेत आणि भरपूर आश्रम बंद आहेत.
जर एखादा चालू असेल त्या ठिकाणी आमची भोजन प्रसादी होईल आणि चालू नसेल त्या ठिकाणी आम्ही आमच्याकडे काय असेल तर नसेल तसंच आम्हाला एखाद दिवस उपाशी काढावं लागेल, कारण भेटणारच नसल्यामुळं. कारण ह्या ठिकाणी वरून काही जेवणाचा आहे ना थोडासा काय ना हे असतो, कारण परिक्रमावासी यांनी पण आहे ना मी आत्ता सांगितलेलंच आहे का सेवा करावी थोडीशी जी याच्या दान स्वरूपामध्ये. पण बघू कोण कसं करते कोण कसं त्याच्यावरती अवलंबून, आपल्यावरती अवलंबून आपण सांगितलेलं आहे, आपण आपल्या माध्यमातून बोललेलो आहे. बघू या ठिकाणी कसं होईल. तर हे जे नर्मदा मैयाचं आपण जर पाहिलं ना, असं एक रूप आहे या ठिकाणी. नर्मदे हर, हे बघ अशी मैया चाललेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा असा मार्ग आहे आम्हाला, या मार्गे असं चाललो आहे आम्ही, रस्ता शोधत शोधत शोधत. कारण हे बघा इथे पाणी असल्यामुळे ना मैयाचं बघा तिकडे कसं आहे काय आहे हे असं आहे. तिकडून आश्रम आहे, नर्मदा मैया तिकडे आहे. आणि असं मग चाललो आहे या ठिकाणी, असा असा शोधतोय, शोधून शोधून भेटतो पण चाललोय. काटे टोचतात थोडे या ठिकाणी. हो ते हा इथून चाललेलो आहे. हे जे भाग आहे असा नर्मदा मैयाचा जो मार्ग आहे ह्या मार्गे चाललेलो आहे. तर इथून थोडं खाली उतरायचं, खाली उतरून चढ उतार, पण आता जावाच लागेल. या ठिकाणी आलेलो आहे असं. हे बघा नर्मदे हर, नर्मदे हर. हा हा मार्ग शोधायला लागतो. किनारा असा नसता, किनारा असा पकडायला लागतो. ते कारण म्हणजे पाणी असतं मस्त तिकडून मैदानीमधून मध्ये बेट तयार झालं आहे छोटंसं, पण काय करणार, असा किनारा असतो, असा शोधावा लागतो या ठिकाणी. हे का असा या मार्गे असा आलो आहे. आता पुढे थोडंसं आम्हाला हे भेटणार आहे. नर्मदे हर. वायर आहे इथं बघा ना केवढी. हा अरे बापरे. म्हणून ए वायर काढ ग, वायर बघ, वायर बघून. हे बघा बापरे, तर इथून वर चढायचं. असं शेतामधून शेतामधून आहे ना थोडंसं कठीण होतं चालण्यासाठी.
हे बघा, हे असं आहे आणि तिथे आश्रम आहे पण तो पण बंद आहे. म्हणजे इथे परिस्थिती अशी आहे कारण आश्रम आता इथून पुढे बंद आहेत. हे पाहिलं या ठिकाणी असे आहेत बघा नर्मदा मैया तिकडे एकदम धो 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 वाहते. तो तिकडून एक घाट आहे त्या तटावर, नर्मदा मैया धो धो वाहते. एक नर्मदा मैयाचं असं रूप आहे धो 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 वाहण्याचं. तिथून तिकडून इकडे, इकडून तिकडे क्रॉस करतात. मैयाचं असं रूप आहे. आणि खरोखर भले काही भेटू दे नाही खायला, पण आनंद येतो अशा या ठिकाणी. कारण मैया काय उपाशी ठेवत नाही आणि ठेवणार पण नाही. कुठे ना कुठे काही काही नाही तर काही काही देतच असते मैया. मैया काही उपाशी ठेवत नाही. हे वा, असं आलो आहे आम्ही या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. <clears throat> या ठिकाणी बघा आपण रामघाटावरून निघल्याच्या नंतर आपण भरपूर पुढं आलो. समोर जो आपल्याला दिसतोय ना तो शक्यतो रामघाट आहे आणि रामच घाट असणार, कारण आम्ही इथे हा सॉरी हां, रामघाटावरून निघलो आणि हनुमान घाट, हनुमान घाट, हनुमान घाट.
रामघाट नाही, हनुमान घाट.
आणि आता आम्ही या ठिकाणी असा बघा असा परिसर आहे, असा मार्ग आहे आणि ह्या मार्गे चाललेलो आहे. आणि ही नर्मदा मैया आहे. आता तिथं जे पाठीमागं जर आपण पाहिली होती ना ती नर्मदा मैया किती आपल्याला दिसतसुद्धा नव्हती, अशी लपून चालली होती त्या ठिकाणी. पण इथे बघा ना मैयाचं पाणी, मैयाचं रूप कसं झालेलं आहे, एकदम कसं दिसलं. आणि तिथे तर आपल्याला दिसतच नव्हती मैया, एकदम लपून. आता इथे बघा ना किती वाळवंट आहे तरी हे पाण्याचा झरा चालू आहे इथे. हे बघा, म्हणजे एक मैयाच्या ज्या ठिकाणी आहे ना, ज्या मैयाला जाऊन मिळतात ना झरे बिरे, ते सुद्धा आपल्या आहे ना पाणीसुद्धा आटून देत नाही, स्वतःचं स्वतःचं पाणीसुद्धा हे करून देत नाही. कारण इथे तुम्हाला जर समोर जर ह्या ठिकाणी पाहिलं ना तर असं समोर तुम्हाला दाखवतो, समोर एका डोंगरावरती झाड नाही तरी तो झरा चालू आहे. म्हणजे मैयाला भेटण्यासाठी झरेसुद्धा आतुर असतात. हे जर असं आपण जर पाहिलं, झरे ना झरे आतुर असतात मैयाला भेटण्यासाठी, नाले ना लाले आतुर होतात. पहा या ठिकाणी आहे का काही, त्याच्यातून ह्या डोंगरातून एक झरा चालू आहे, तो जो चालू आहे तो झरा चालू आहे म्हणजे मैयाला भेटण्यासाठी. कारण हा देवपथ मार्ग आहे आणि हजारो किती किती आपल्याला माहिती सुद्धा न कुणाला मैया ज्या ठिकाणावरून मैयाचा उगम, कारण ज्या सृष्टीचा जन्म तेव्हा मैयाचा जन्म, सृष्टीचा जन्म झाला तेव्हा मैयाचा जन्म झाला. कारण ह्या मैयाला भेटण्यासाठी असे छोटे छोटे झरे तरी किती करोडोने असतील मैयाला भेटतात. आणि ज्या प्रमुख नद्या उपनद्या ह्या तरी किती भेटतात मैयाला, त्या पण भरपूर आहेत, पण त्यांचीसुद्धा गिनती नाही आहे. एक ह्या गिनतीचा जो अंदाज केलेला आहे तो मार्कंडे ऋषींनी केलेला आहे, त्यावरून त्या 999 निघतात.
नाहीतर कारण त्यांनी जी परिक्रमा केली ना ती अप्रतिम परिक्रमा होती आणि भरपूर वर्ष 27 वर्ष परिक्रमा केली त्यांनी. त्याच्यामुळं आपल्याला त्या 999 नद्यांचा अंदाज आला. त्याच्यातल्या प्रमुख, सहाय्यक आणि उपनद्या अशा त्या नद्यांना नद्या भेटतात, अशा नद्या त्यांचा तर काय अंदाजच नाही. कारण मैयाला भेटण्यासाठी कितीतरी नद्या आतुर असतात, त्याच्यामुळे हे झरे ना झरेसुद्धा आटत नाही अशा ठिकाणी एक हे. तर हे मैयाचं इथे बघा ना कसं सुंदर असं रूप आहे. तिथून असं टन मारून गेलेली आहे मैया. आणि हा भाग सर्व वाळवंटाचा तुम्हाला काय दिसतं या साईडने, ज्या साईडने आम्ही चाललो त्या साईडने काहीच नाही आहे. ज्या साईडने सर्व वाळवंटाचं म्हणजे अख्खा संपूर्ण भाग असा. आणि इथं जी गरीब परिस्थिती ह्या कारणामुळं, कारण इथं कोणताच हे नाही आहे, कारखाना ना, इंडस्ट्रियल एरिया ना, नाही काही. या कारणामुळे इथंची देवपथ मार्ग अशा ठिकाणी येऊन आहे ना जे ऋषीमुनी इथं तपस्या करतात, कारण त्यांना डिस्टर्ब नाही झाला पाहिजे म्हणून 12-12 वर्षे 15-15 वर्षे तपस्या करत असतात अशा ठिकाणी, नो डिस्टर्ब या ठिकाणी. कारण डिस्टर्ब झाला त्यानंतर त्यांची तपस्या आणि भंग होते, म्हणून अशा ठिकाणी येऊन अशा वाळवंट जंगल अशा ठिकाणी जन आणि शक्यतो जेवढ्या ऋषीमुनींनी तपस्या केली असेल ना ती तपस्या फक्त आहे ना नर्मदा मैया किनारीच केलेली आहे, नर्मदा मैया तटालाच केलेली आहे. कारण ते देव ज्या देवांचा तट आहे हा त्या तटावरतीच तपस्या केलेली आहे. देवांचा तट आहे हा, तटामार्गे आपण चाललेलो आहे. ज्या देवांचा तट आहे त्या तटामार्गे आपण चाललेलो आहे. तेव्हा असा नर्मदा मैया आहे आणि इथे आम्ही असं चाललेलो आहे. नर्मदे.